हे बघा हा जो पूल आहे हे खडकपूर्णा नदी पात्रावर असला पूल हा विदर्भ मराठवाडा जोडला जोडला जाणारा पूल आहे दोन हजार अठरामध्ये तत्कालीन आमदार डॉक्टर आदरणीय शशिकांत खेडेकर साहेब यांनी हा पूल मंजूर करून आणला त्या तेव्हापासून या पुलाचं काम सुरू आहे जेव्हापासून या पुलाचं काम सुरू आहे तेव्हापासून शेतकरी अक्षरशः आपला जीवमुठीत धरून थर्माकॉलच्या होडीवरती बसून या ठिकाणी जवळपास चारशे ते पाचशे एकराचे जे शेतकरी आहेत ते या शे नदीतून जीव धोक्यात हो, घालून आपली शेती करत आहे तरी ज्या निधी या पुलावरती मंजूर झाला होता राज्यकर्त्याच्या आणि सरकारच्या हलगर्जीपणामुळं तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या नाकर्ते आज शेतकऱ्यांचं या ठिकाणी पिकं पिकं शेती त्या ठिकाणी पडीत पडण्याच्या मार्गावर आलेली आहे या सर्व शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह फक्त शेतीवर आहे तरी मी या व्हिडिओच्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सिंदखेड राजा तालुक्याचे तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना या ठिकाणी इशारा देतो की, दे की तुम्ही या तालुक्याचे प्रमुख आहात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत हा पूल येतो त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पर्याय मार्ग या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात यावा अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटना या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहे आणि या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि रस्त्यासाठी पहिली उडी मी या ठिकाणी या पुलावरून नदीत मारणार आहे हा इशारा आम्ही या ठिकाणी देतो बापू खरा जाणार देवखेड माझी शेती तीन एकर इकडे पूर्णाच्या पैलकडं चार वर जायच साहेब मी शेतात गेलो नाही अशी तुम्हाला काय सांगू तुम्हाला नाही नाही शेतात जायची जायची तुम्हाला आजची शेती चार वरच्यापासून शेतात गेलो नाही साहेब मी माय मी एकलाच आहे माझ्या शेत शेत लेकर बाळ बाई गाय पोट भरती कशामुळे जाता येत नाही तुम्हाला का येत त्या पुलामुळं रस्ता नाही साहेब रस्ता नाही त्याच्यामुळं चाणंगीन आमचं बंद झालं शासनाकडे काय मागणी तुम्ही हा शासनाकडे काय मागणी आहे आमची शे शेरास्ता करून द्या सरकारनं आम्हाला हो नाही नाही या आठ दिवसात मध्ये हे केलं तर मी आत्महत्या करणार आहे माझं नाव कल्याण आढाव मी देवखेड गावचा रहिवासी असून माझी मा नदीच्या पलीकडे जवळपास पाच ते साडेपाच एकर माझी स्वतःची शेती अशी जवळपास पाचशे शेतकऱ्यांची शेती तिकडे आहे आमच्या गावचं पुलाचं काम जवळपास दोन हजार अठरापासून चालू आहे पण आता पोहोत पुलाचं काम पूर्ण काही झालेलं नाही ते असो पण आम्हाला शेतकऱ्यांना तिकडे जाण्यासाठी पर्याय रस्ता शासनाने तात्काळ करून द्यावा जर नाही दिला तर ह्या आठ दिवसात आम्ही जिकडे तिकडे जेवढे जाणारे शेतकरी आहे ते पुलावरून आत्मदहन करणार ही शंभर टक्के पायपिंग काढणीचा वेळ आलेला आहे आमच्या कपाशीचे प्लॉट बंद पडले आम्ही जायचं कसं